नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बातमी आहे अहमदनगरची. अहमदनगरमध्ये 2 ते 3 दिवसांपूर्वी भगवान बाबा यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली होती. याचे तीव्र पडसाद आपल्याला नगरमध्ये पाहायला मिळाले होते. मात्र आता या प्रकरणाला वेगळंच वळण लागलंय. भगवान बाबांच्या मूर्तीला काहीच झाले नसून फक्त आर्थिक व्यवहारातून हा वाद झालाय. आमचे प्रमोद कांबळे यांच्याकडे पैसे होते, ते देण्याऐवजी त्यांनी ओळखीचा फायदा घेऊन माझा भाऊ स्वप्नील याला या खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप अटकेत असलेल्या स्वप्नील शिंदे यांचा भाऊ निखिल शिंदे यांनी केलाय. याबाबत त्यांनी पत्रकार परिषद घेत खुलासा केलाय. आपण पाहूयात.
माझं नाव निखिल सुरेश शिंदे. मी स्वप्नील शिंदे यांचा बंधू आहे. 6 महिन्यापूर्वी प्रमोद कांबळे यांची गॅलरी जळाल्यानंतर मी त्यांना बिना मोबदले एकही रुपये न घेता त्यांना मदत म्हणून मी माझी कंपनीतली जागा वापरायला दिली, एक माणुसकी किंवा मैत्रीच्या नात्याने. ते बोललेले त्याप्रमाणे खरं आहे की त्यांना एकही रुपये न घेण्यात आमचं झालं, परंतु लाईट बिल, मेंटेनन्स, पाणी व लोकांना येणारा खर्च हा त्यांना द्यावा लागेल हे त्यांनी पण ही मान्य केलं व त्यांच्यावर तयार झालं. 1.5 महिन्यात ते काम संपून, 1.5 ते 2 महिन्याच्या आत काम संपून ते त्यांनी मला वादा दिला होता. परंतु 4 ते 5 महिन्यात त्यांचं काम संपलं नसल्यामुळे माझी आणि त्यांची किरकिर झाली व त्या काळात पण त्यांनी एकही कमी आम्ही जो खर्च झाला त्यातले रक्कम खूप कमी भरली. त्याच्यामुळे माझी बंधूंची व प्रमोद कांबळे व त्यांच्या मुलांशी बाचाबाची व किरकिर झाली. त्या कारणावरून माझ्या रक्कम न दिल्यावरून काही 1.5 ते 1 महिन्यापूर्वी माझ्या बंधूंनी तिथे काम संपल्यानंतर भगवान बाबांची मूर्ती दसऱ्याला तिथे स्थापना झाल्यानंतर ह्यांचं काम बंद झाल्यानंतर तिथे लॉक लावलं माझ्या बंधूंनी. तर काही कारणांनी तिथे काही यांना पार्ट्सचे कामं प्रमोद कांबळेंचे व भगवान बाबांच्या मूर्तींचे काही पार्ट्सचे कामं राहिले असल्यामुळे ते परत डागडुगीसाठी माझ्या कंपनीमध्ये आले. त्यांनी मला परत शेड उघडण्यास सांगितलं खरं, परंतु ह्यांनी आमची थकवलेल्या रक्कममुळे माझ्या बंधूंनी ते देण्यास नकार दिला. काही मागच्या आठवड्यात भगवान बाबांच्या ट्रस्टचे लोक प्रमोद कांबळेकडे आले व त्यांना सांगू लागले आमचे उरलेले सुरलेले काम लवकर लवकर पूर्ण करावे. तेव्हा प्रमोद कांबळे यांनी सांगितलं की निखिल शिंदे किंवा स्वप्नील शिंदे यांच्या कंपनीमध्ये मला जाण्यास मनाई आहे व त्यांनी कंपनी लॉक केली आहे. ट्रस्टच्या लोकांनी आम्हाला बोलून घेतलं व आम्हाला कारण विचारलं. आम्ही विचारताच त्यांना सांगितलं की यांनी आमची थकवलेली रक्कम एकही रुपये आतापर्यंत दिलेले नाही आहे. जुना जो पैसे दिलेले आहेत 1 ते 1.25 लाख रुपये ते फार दिवसांपूर्वी दिले होते, 3 ते 4 महिन्यापूर्वी. खरं पुरलेला राहिलेली रक्कम त्यांनी थकीत ठेवली असल्यामुळे आम्ही बंद केलं.
त्यांच्या मुलांनी बाहेरून त्यांच्या मित्रांकडनं उरलेली रक्कम भगवान बाबांच्या ट्रस्टच्या लोकांसमोर आमच्या समोर आणून देऊन टाकली. खरं माझ्या बंधूंनी त्यांना मागितलेली रक्कम, भगवान बाबांच्या व लोकांसमोर मागितलेली रक्कम, त्यांना त्याचा अपमान व राग आला. त्याच गोष्टींचा त्यांनी डोक्यात राग ठेवला. दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी काम छोटे मोठे जे काम आहे होतं ते पूर्ण केलं व तिथे सांगू लागले की इथले पार्ट्स जागेवर नसल्यावर जळाले आहेत. मागच्या भरपूर कालावधीमध्ये कोणच त्या कंपनी प्लॅस्टिक मंदीमध्ये कंपनी बंद असल्यामुळे खुलासा करायचा आहे की मागच्या 3 दिवसात जो झालेला वाद आहे हा फक्त आणि फक्त शिंदे व कांबळे कुटुंबीय यांचा वैयक्तिक राग आहे किंवा वाद आहे. ह्याच्यामध्ये कुठलेही जाती संपर्क किंवा संतांचा अपमान करण्याचा कोणालाही हेतू नव्हता. ह्याला फक्त आणि फक्त कांबळे कुटुंबांनी पुढाकार देऊन ह्याला रंग दिला. मला विनंती आहे सर्व भक्तांना व लोकांना की ह्याला राजकीय व सामाजिक रंग देऊ जातीय रंग देऊ नका. हा वैयक्तिक वाद ते कांबळे व शिंदे कुटुंबातच संपला पाहिजे. ह्याच्यात कुठल्याही संताला किंवा कुठल्याही देवाला अपमान करण्याचा निर्णय नाही आहे.
नेमकी वस्तुस्थिती काय आहे याचा छडा लावणं आता पोलिसांसमोर आव्हान आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.